छत्रपती शिवाजी महाराज की स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज.
इंद्रजीत सावंत यांना धमकी देणाऱ्यांच्या विरोधात निदर्शने.
ज्यांच्या धर्मरक्षक लोक म्हणतात, ज्यांच्या पिढ्यानपिढ्या धर्माच्या आता जीवन शिवाजी महाराज पुरून उरले. शिवाजी महाराजांनी त्याच्यावर मात केली आणि त्यांचा राज्याभिषेक झाला. छत्रपती शिवाजी महाराजांची संकल्पना ही शिवाजी महाराजांनी स्वतःच्या कष्टानं आणलेली आहे. आज अलीकडच्या काळात या सगळ्या इतिहासावर इतिहासाच्या उणिवा तयार करण्याचा पद्धतशीर प्रयत्न महाराष्ट्रातल्या भटशाहीनं केलेला आहे. काही लोक म्हणतात कॉम्रेड आणि जातीवादी बोलतोय. अहो, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मावर सुद्धा भांडारकर इन्स्टिट्यूटनं खोटी माहिती देऊन जेम्स लेनचं पुस्तक काढायला मदत केली, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म सुद्धा वादग्रस्त करण्याचा प्रयत्न केला. मराठवाड्यातल्या मराठी माणसाने चाळीस पन्नास मुलांनी त्या भांडारकर इन्स्टिट्यूटवाल्याला सांगितलं, सरळ वाघ नाही तर बघून घेतो. सांगितलं आणि जाऊन ठोकून सांगितलं, हे कराल तर याद राखा. त्या चाळीस पन्नास पोरांना धरून पाच पन्नास बामणं मारणं काय अवघड नव्हतं, परंतु त्यांनी सांगितलं विचाराच्या पातळीवर लढाई चालू झाली. भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये जो काय प्रसंग घडला त्यावेळेपासून महाराष्ट्रात बहुजन समाजातले इतिहास संशोधक खरा खुरा इतिहास शिवाजी महाराजांचा पुढे आणायला गेला आहे. याचा राग महाराष्ट्राचा अनादी आहे.
किती होता, त्याला किती भाषा पारंगत होता हे आता आपल्याला समजलेलं आहे. जन धर्म धर्मासाठी लोक रडत बाहेर येतात. काय येतात की त्यांना आपल्या चुकीचे कबुली सुद्धा आपण संभाजी महाराजांना या अर्थानं बघत होतो. त्यामुळं.
भगवा झेंडा पिक्चर केलं, त्यामध्ये रामदास स्वामींचं उदात्तीकरण केलं, तर त्यावेळेस मराठ्यांनी, म्हणजे मराठी किती हुशार होते लक्षात घ्या, महाराष्ट्रात तो पिक्चर चालू केला नाही. म्हणजे टॉकीज मध्ये पडदे फाडले, तर पंजाबराव देशमुख सुद्धा होते आणि आपल्या शिवाजी पेठेचं नेतृत्व दिनकर शिंदेने केलं होतं. त्यावेळेला प्रयत्न करूया याची माझी इच्छा आहे. तर बघूया आपल्याला शिवाजी पेठेचे काय मर्दुमकी आपण दाखवून देऊया.
नव्हे तर रामदासनं असं जाहीर केलं, म्हणजे शिवाजी महाराजांना एक पत्र लिहिलं की तुमच्या राज्यात आम्ही राहिलोय आणि तुम्ही आम्हाला हिंगललं नाही, दखल घेतली नाही. त्यावेळेला शिवाजी महाराजांनी.
महाराजांचे विचार आम्ही घेऊन चाललो असं म्हणणार हे सरकार आता कुठे दिसते काय समजत नाही. एका छत्रपती छत्रपतींच्या आणि आमच्या कोल्हापुरातल्या इतिहास संशोधकाचं एका निष्ठावान
धमकी दिली.
इंद्रजीत सावंत त्यांनी खरा इतिहास सांगितला म्हणून त्यांना शिवे मारण्याची धमकी दिली. त्या अनाजी पंताच्या वाटगुळाला मी एवढंच सांगू इच्छितोय.
त्यांचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो. मित्र, हे जे सगळं चाललेलं आहे ह्याच्या.
यावेळी अनिल चव्हाण, शाहीर दिलीप सावंत, सुभाष सावंत, ॲडव्होकेट अजित चव्हाण, राजू लाटकर यांचीही भाषणे झाली. कार्यक्रमासाठी जयंत मिठारी, शशांक चव्हाण, साधना देसाई, तेजस्विनी देसाई, अविनाश सावंत, शाहू भिक्षेट पाटील, शाहीर सुनील राऊत, राजेंद्र खदरे, रमेश वडणगेकर, सचिन ओतारी, आनंदराव चौगुले, बाबा इंदुलकर, विष्णुपंत गाडीवान जाधव, श्रीकांत भोसले, वसंतराव पाटील, अमर जाधव, साळुंखे, शिंदे, शोमन पाटील उपस्थित होते. संभाजीराजेंना पकडण्यामध्ये ब्राह्मण कर्मचाऱ्यांचा हात होता असा उल्लेख फ्रेंच अधिकाऱ्याने लिहिलेल्या पत्रामध्ये आहे. पण चित्रपटात गणोजी शिर्के दोषी दाखवलेत, हा मराठ्यांचा अपमान आहे असे पुराव्याने सिद्ध केल्यामुळेच इतिहासतज्ज्ञ इंद्रजीत सावंत यांना धमकी आलेली आहे. म्हणून ही युवा चौकामध्ये निदर्शने करण्यात आली. या मागण्या होत्या, धमकी देणाऱ्यावरती कडक कारवाई करा आणि छावा चित्रपटामध्ये दाखवलेलं दृश्य कट करून त्याऐवजी ब्राह्मण मंत्र्यांनी त्यांना पकडून दिलं याचा उल्लेख करा. संभाजीराजांचा छळसुद्धा ब्राह्मणी धर्मानुसार, वैदिक धर्मानुसार करण्यात आलेला आहे, याचाही उल्लेख करा.